आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 18 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 18 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन असतो. हा दिवस स्थलांतरितांचे हक्कांचे संरक्षण आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. स्थलांतरित हे रोजगार, शिक्षण, सुरक्षितता किंवा चांगल्या जीवनाच्या शोधात आपले देश सोडून दुसऱ्या देशात जातात. त्यांच्या कष्टामुळे विविध देशांच्या अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लागतो. मात्र त्यांना अनेकदा भेदभाव, शोषण आणि असुरक्षिततेला सामोरे जावे लागते. हा दिवस त्यांचे हक्क सुनिश्चित करण्यासाठी आणि त्यांना योग्य सन्मान मिळावा यासाठी जागतिक पातळीवर प्रयत्न करण्यासाठी महत्त्व अधोरेखित करतो. 18 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1271 कुबलाई खानने युआन साम्राज्याचे नाव बदलले आणि राजवंशाची स्थापना केली. 1777 युनायटेड स्टेटमध्ये पहिला थँक्सगिव्हिंग डे साजरा करण्यात आला. 1833 रशियन साम्राज्याचे राष्ट्रगीत गॉड सेव्ह the झार प्रथम गायले गेले. 1935 श्रीलंकेत लंकासाम समाज पक्षाची स्थापना झाली. 1958 जगातील पहिला संप्रेषण उपग्रह प्रोजेक्ट स्कोर प्रक्षेपित करण्यात आला. 1959 ब्रिटिश रॉयल नेव्हीमध्ये HMC Hermes हे युद्धनौका दाखल झाली. 1978 डॉमिनिका संयुक्त राष्ट्रात सामील झाली. 1989 सब्यसाची मुखर्जी यांनी भारताचे 20वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 1995 अहिंसक मार्गाने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय बदल घडवून आणण्याच्या त्यांच्या प्रयत्नांसाठी टांझानियाचे माजी राष्ट्रपती जुलियस नायरेरे यांना पहिला आंतरराष्ट्रीय गांधी शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. 1999 नासाने टेरा प्लॅटफॉर्मवर 5 पृथ्वी निरीक्षण उपकरणे कक्षेत प्रक्षेपित केली. 2006 संयुक्त अरब अमिराती मध्ये पहिली निवडणूक झाली. 2016 भारतीय ज्युनियर हॉकी संघाने बेल्जियमचा पराभव करून ज्युनियर हॉकी विश्वचषक जिंकला. 2022 अर्जेंटिनाने 2022 फिफा विश्वचषक फायनल जिंकली. 18 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1620 हेनरिच रॉथ, जर्मनीतील संस्कृत विद्वान. 1856 सर जे. जे. थॉम्सन, इलेक्ट्रॉनच्या शोधाबद्दल 1907चे नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिक शास्त्रज्ञ. 1878 जोसेफ स्टालिन, सोव्हिएत रशियाचे राष्ट्राध्यक्ष. 1887 भिखारी ठाकूर, भोजपुरी भाषेचे शेक्सपियर. 1890 E. H. Armstrong, FM रेडिओचे संशोधक. 1946 स्टीवन स्पिलबर्ग, ड्रीमवर्क्सचे सहसंस्थापक. 1961 लालचंद राजपूत, माजी क्रिकेटपटू. 1963 ब्रॅड पिट, अमेरिकन अभिनेता. 1971 बरखा दत्त, पत्रकार. 1971 Arantxa Sanchez Vicario, Spanish lawn tennis खेळाडू. 18 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1829 जीन बॅप्टिस्टे लॅमार्क, फ्रेंच शास्त्रज्ञ.
1980 अलेक्सी कोसिजिन, रशियाचे पंतप्रधान. 1993 राजा बारगीर, चित्रपट दिग्दर्शक. 1995 कमलाकर बुवा औरंगाबादकर, राष्ट्रीय कीर्तनकार. 2000 मुरलीधर गोपाळ गुळवणी, इतिहास संशोधक. 2004 विजय हजारे, भारतीय क्रिकेटपटू. 2011 वाल्काव हेवल, चेक रिपब्लिकचे पहिले अध्यक्ष. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.